आज राजगिऱ्याची चिक्की करते मी. हे राजगिरे आहेत, आता हे भाजून घेते, लाह्या करून घेते त्याच्या आणि मग दाखवते. आता कढई तापत ठेवते, लाह्या करून घेते त्याच्या. कढई तापली आता. आता हे थोडे थोडे करून ओतून लाह्या करून घेते त्याच्या. आणि असं फडक्यानी नॅपकिन असं ह्यानी हलवायच्या, असे असं हलवत राहायचं, सारखं करपून द्यायचं नाही. छान झाले आता मस्त, अगदी कशा फुललेत, अगदी भारी झालेत. आता का ओतून घेते ताटामध्ये. आता दुसऱ्या वतते, कसे भारी चांगले फुललेत, अगदी छान भाजले. थोड्या थोड्या करून भाजून घ्यायचं, एकदम नाही वतायचं. असं ह्यानी हलवायचं. कसे भारी छान झालेत अगदी. तर काढून घेते मी. झाले आता थोड्याच राहिले, हलवून घेते. थोडं थोडं करून ओतले ना की चांगल्या लाह्या होतात त्याच्या, आणि खाली हे राहत नाही, राजगिरा राहत नाही अख्खा मग. आणि असं ह्यानी हलवायचं, थोड्या अशा उडतात, कशा फुलतात चांगल्या. असं थोडं थोडं घालायचं ना, हलवायचं फडक्याने असं मस्त झाले. तर गॅस मी बंद करते. झाले आता, ते असं भारी झाले अगदी. तर तेच कढईमध्ये मी गुळाचा पाक करून घेते. 2 चमचे तूप टाकते त्याच्यामध्ये, खाली गूळ लागू नये म्हणून. तर हा गूळ एक फुल वाटीवर वितळू द्यायचा. गूळ आता कसा वितळत आलाय, अजून झाला नाही, जरा अजून होऊ दे पाक त्याचा, अजून झाला नाही आहे. तो पाक झाला काय बघायचा. असं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये हे करून बघायचा, गरम आहे. त्याची गोळी अशी होती का बघायची, अशी झाली अशी. आता याची गोळी झाली, पाक झाला आहे आता. अशी गोळी झाली याची, अशी गोळी व्हायला पाहिजे. अशी शेंगदाणे मी बारीक असं आबडधोबड मोठे डाळं करून घेतलं त्याचं, ते टाकणार आहे. आणि हे विलायचीची पूड आणि सुंठ पूड ही टाकायची, म्हणजे भारी चव होती आणि एक नंबरच लागणार अगदी चिक्के. आता टाकते त्याच्यामध्ये पाकामध्ये.
इलायची, सुंठपूड पहिले हे टाकायचं आणि हलवून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आता ह्या लाया हलवून घेते, या तर काढून घेते ताटामध्ये, थापून घेते. गॅस बंद करते. अशी थापून झाली. आता गरम गरम आहे तेच असं हे करून घ्यायची, थापून घ्यायची. आता ही वाटीने मी जरा असे साईडनं हे करते. झाले आता. हे करून वाटीनं असं आता कोमट कोमट आहे तर कापून घ्यायची. एकदम थंड झाली की मग वडी त्याची हे होत नाही, कापता येत नाही. तर कोमट आहे तर मी हे करून घेते, असं कापून घेते. अशा हलक्या हाताने हे करून घ्यायची, कापून घ्यायची अशी. अशी कापून घेते मी. अशी कापून मी मोठ्या मोठ्याच वड्या पाडणार आहे म्हणून मोठे मोठे हे कापून घेतलं. तर वड्या पाडून घेते त्याच्या मी. हे साईडला ठेवते. अशा पाडून घेते, सगळ्या कापून घेते. झाले असे कापून, मस्त झाले अगदी भारी, एक नंबर छान झाले अगदी. करून घेते दिस असे कोमट कोमट आहे तेच कापून घ्यायचे. केवढं दिसत होते, किती कमी झाले. झाली राजगिऱ्याची चिक्की, काय मस्त छान झाली अगदी. माझी रेसिपी आवडते तर शेअर करा, लाईक करा आणि कशी झाली सांगा मला. जास्ती वेळ पण लागत नाही, लवकर होऊन जाते.